सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे बहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दामिनी पद्मिनीला म्हणाली, ताई हा बुरखा घाला आणि चला माझ्यासोबत. पद्मिनी म्हणाली, दामिनी पण आपण कुठे जातोय? दामिनी म्हणाली, ताई तुम्हाला तुमच्या साहेबांना भेटायचं आहे ना? पद्मिनी म्हणाली, हो मला भेटायचं आहे त्यांना. दामिनी म्हणाली, मग चला तर माझ्या मागे मागे. पद्मिनी म्हणाली, पण दामिनी तू एक काम कर ना, साहेबांनाच इथे बोलवून घे ना आपल्या घरी. रुद्रसुद्धा आता घरी नाही, म्हणजे आम्हाला निवांत बोलता येईल ना. आणि साहेब जरी जास्त चिडले तरीसुद्धा घरातल्या घरातच रागावतील ना गं, आणि मला त्यांचा रागही घालवता येईल. आणि दामिनी हळूच तिला चिमटा काढत म्हणाली, ताई नक्की कसा घालवता हो राग तुम्ही तुमच्या साहेबांचा, जरा मला सांगाल का? की त्यांचा राग घालवण्यासाठी तुम्हाला एकांत हवा आहे? नक्की काय कराल तुम्ही, म्हणून तुम्ही बाहेर येत नाही हो ना? पद्मिनी आता थोडीशी हसली, लाजली आणि म्हणाली, गप्प बस ग दामिनी, काहीही काय बोलतेस तू? मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की चिडून साहेब आणखीन काहीतरी बोलतील ना, मग बाहेर ते बरं दिसत नाही ना. दामिनी म्हणाली, घर असो किंवा बाहेर, तुमच्या साहेबांना जिथं तिथं दम देण्याची सवय आहे. आणि वन मोर थिंग, तुमच्या साहेबांना कळतं कधी कुठे कसं आणि किती लिमिटमध्ये रागवायचं. तो बाहेर व्यवस्थित बोलेल आपल्याशी, काळजी नका करू. आणि तसंही ताई, आमच्या घराचा उंबरा चढणार नाही अशी तुमच्या साहेबांनी भीष्म प्रतिज्ञा घेतलेली आहे. दुनिया इकडची तिकडे झाली तरी आणि जग बुडाले तरी तो काही त्याची प्रतिज्ञा मोडत नसतो. म्हणून आपल्यालाच पायपीट करत त्याच्याजवळ जावं लागणार आहे. आपल्या सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, आपले भाऊ आणि नवरे आपल्यावर खूप प्रेम करतात, पण अतिशय टोकाचे रागीट आहेत दोघे. पद्मिनी म्हणाली, हो ना गो, मी तर पहिल्यांदाच साहेबांना इतकं चिडलेलं पाहिलंय. एरवी अगं किती सौम्य भाषेत बोलतात ते, किती प्रेमानं बोलतात, माझ्या मनाचा किती विचार करतात. आणि आता इतके चिडले की मला त्यांनी इतक्या दिवसात फोनही नाही केला साधा. दामिनी म्हणाली, ताई अहो हे पुरुष असेच असतात. प्रेमाची भरती आली की अगदी पोट फुटेपर्यंत प्रेम करतील आणि चिडले की दुष्काळच दुष्काळ प्रेमाचा. पण आता ताई तुम्ही सवय करून घ्या त्याच्या रागाची. सतत असं गोड गोड बोलणं होत नसतं. हे सगळं नोकरीचं टेन्शन आहे हो, म्हणून तो असा वागतोय. नाहीतर माझ्या दादासारखा प्रेमळ माणूस नाही जगात. बरं चला आवरा ना पटकन, अजून तिथे जाऊन दादाला सुद्धा म्हणवायला वेळ लागेल.
पद्मिनी म्हणाली, दामिनी तू त्यांना बाहेर बोलावलं आहेस का भेटायला एखाद्या हॉटेलमध्ये? दामिनी म्हणाली, नाही अजून, मी त्याला फोनही केला नाही. ते मी सगळं ठरवीन, पण अगोदर घरातून तरी बाहेर पडा. तरीही पद्मिनी म्हणाली, दामिनी तू त्यांना इथेच बोलाव ना प्लीज, तू काहीही सांग त्यांना, पण घरीच बोलाव ना. आणि दामिनी डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात जास्त ना तुम्ही हट्टी आहात. पद्मिनी तरीही म्हणाली, दामिनी प्लीज प्लीज माझ्यासाठी एवढं कर ना. आणि दामिनी म्हणाली, बरं ठीक आहे. असं म्हणून तिनं थोडा विचार केला आणि विशालला फोन लावला. आणि आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये कदम आले आणि विशालला म्हणाले, साहेब तो परवाचा हाफ मर्डर केसमधला पोऱ्या जरा खूपच आगाऊपणा करतोय, बापाच्या जीवावर खूपच फडफडतोय, आमदारांचं नाव सांगतोय आणि धमकी देतोय की नोकरी घालवीन तुम्हा सगळ्यांची असं म्हणतोय. आणि आता विशालला प्रचंड राग आला. आधीच तो खूप टेन्शनमध्ये होता आणि चिडलेला होता. आणि जेव्हापासून त्याचं आणि रुद्रचं भांडण झालं होतं तेव्हापासून खूप गुंडांनी मार खाल्ला होता त्याच्या हातचा. आणि विशाल साहेब इतके का पिसाळलेत हे मात्र कुणालाच कळत नव्हतं. कुठल्याच कर्मचाऱ्याशी ते नीट बोलत नव्हते. आणि इतक्यात मोरे मॅडम झोपा काढत असलेल्या त्याला दिसल्या. आणि विशालनं मोरे मॅडमच्या जवळ असलेल्या टेबलावर जोरात त्याची स्टिक आपटली आणि म्हणाला, stand up, get out from here. झोपा काढायला येता नुसत्या, झोपा काढायची हौस आहे तर नोकरी जॉईन तरी कशाला करता? का एकदा का सरकारी नोकरी मिळवली की तुम्ही आयुष्यभर आरामात झोपून पगार घेणार का? झोपा काढून घेतलेला पगार कधीच पचणार नाही तुम्हाला, समजलं? त्यामुळे जास्तीत जास्त आजारी पडाल आणि दवाखान्यात जाल आणि जितका प्रामाणिकपणे पैसा कमवाल तितकं सुखी व्हाल. विशालने आता खूपच कठोर शब्दात मोरे मॅडमला सुनावलं आणि म्हणाला, मी तुमचा बॅड रिपोर्ट कळवीनवरती मोरे मॅडम. आणि मोरे मॅडम प्रचंड घाबरल्या. आणि काही दिवसांपूर्वीच खुश होऊन पेढे खायला देणारे अग्निहोत्री साहेब आता सगळ्यांना ओरडा खायला देत होते. आणि मोरे मॅडमना झापत झापतच विशाल कदमला म्हणाला, एक काम करा, त्या माजलेल्या बोकडाला स्पेशल रिमांड होममध्ये घ्या. आणि इतक्यात विशालचा फोन वाजला. त्याने पाहिलं तर दामिनी होती. त्यानं फोनकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा विशाल कदमला म्हणाला, आणि यावेळी स्टिक वगैरे काहीच नको, माझा बेल्टच पुरेसा आहे त्याची चामडी लोळवायला. इतक्यात पुन्हा फोन वाजला आणि विशालनं चिडून फोन घेतला आणि म्हणाला, काय काम आहे का सारखी सारखी फोन करतेस?
आणि दामिनी फार घाबरण्याचं नाटक करत म्हणाली, दादा अरे ताईची तब्येत खूप बिघडली आहे, प्लीज तू ये ना लवकर. आणि रुद्रसुद्धा इथे नाही, अरे नाहीतर मी त्यालाच बोलावलं असतं. विशाल तसाच कोरड्या आवाजात म्हणाला, काय झालंय? दामिनी म्हणाली, अरे ताईंना अचानक खूप ताप आला आहे. आणि आता तिच्याच शेजारी बसलेली पद्मिनी दामिनीच्या या खोट्यावर खुश होत होती. तिनं तर आता विशाल जेव्हा दारात येईल, ती आजारी आहे आहे हे ऐकून धावत पळत येईल तेव्हा बेडवर झोपायची तयारीसुद्धा केली होती. आणि दामिनी म्हणाली, दादा तू येतोस ना पटकन, प्लीज ये ना लवकर. विशाल थोडा विचार करून म्हणाला, दामिनी तुझ्या नवऱ्याला आवडत नाही मी तुझ्या फॅमिलीशी कॉन्टॅक्ट ठेवलेला, त्यामुळे तू त्यालाच फोन कर आणि काय ते सांग, मला सांगू नकोस. हे ऐकलं आणि पद्मिनीनं बारीक तोंड केलं. दामिनी म्हणाली, दादा अरे काय करतोस असं? विशाल म्हणाला, हे बघ त्यांना काहीही होणार नाही, कळलं? आणि मी आता त्यांचा कुणीही लागत नाही. तू एखादी रिक्षा बोलव आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. आणि आता इतक्यात कदम हळूच म्हणाले, साहेब मग काय करू? विशाल फोनवर बोलत बोलतच कदमला म्हणाला, त्या भडव्याला कपडे काढून रिमांड होममध्ये घ्या, आलोच. आज त्याची पॅन्ट ओली होईपर्यंत त्याचा माज उतरवणार. पोलिसांना धमक्या देतो काय हरामखोर? पोलिसांच्या नादी लागल्यावर काय असतं ते आज त्याला दाखवतो. आमच्या नोकऱ्या घालवणार का तो? आता त्याला चांगलाच हिसका दाखवतो. सगळ्यांचा नाद करायचा पण पोलिसांच्या नादी नाही लागायचं, असा विशाल खूपच ठणकावून म्हणाला. आणि इकडे पद्मिनी आणि दामिनी खूप घाबरल्या. कदम यस सर म्हणून गेले आणि दामिनी म्हणाली, दादा तू मग येतोस ना? विशाल मग थोड्या वेळाने म्हणाला, रुद्र घरी नाही. नक्की? दामिनी खुश होऊन म्हणाली, हो दादा, अरे रुद्र नाही घरात, ये लवकर तू. मग विशाल म्हणाला, हम्म, रुद्र घरी नाही, पल्लवी पडली आजारी आणि तू मला बोलवत आहेस. तू मला मूर्ख समजलीस का गं? चांगलं ठणठणीत माणसाला आजारी पाडताना तुला लाज नाही का वाटत? अगं किती खोटं बोलशील, चल ठेव फोन, मला काम आहेत. आणि पुन्हा जर असा खोटा फोन केला तर याद राख, तुझ्या कानाखाली जाळ काढेन. असं तो चिडून म्हणाला आणि प्रचंड रागाला आला. आणि तशी पद्मिनी खूप घाबरली आणि दामिनी जीभ चावत म्हणाली, दादा अरे खरंच मी नाही खोटं बोलत, मी खरं बोलते, तू ये तरी घरी, मग कळेल तुला. विशाल म्हणाला, नको, नक्की मिस पल्लवी आजारी आहेत का? दामिनी म्हणाली, हो खरंच आजारी आहेत. विशाल म्हणाला, मग माझासुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे, मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि माझा हात आणि पाय मोडलेला आहे, मी येऊ शकत नाही. असं म्हणून त्यानं फोन ठेवून दिला आणि दामिनीनं पुन्हा डोक्यावर हात मारला. आणि विशाल चिडून म्हणाला, नॉनसेन्स, काहीही खोटं बोलते. आणि दामिनी तोंड पाडून म्हणाली, घ्या ताई, झालं तुमचं समाधान? पद्मिनी म्हणाली, दामिनी आता त्यांना तुझ्यावर कसलाच विश्वास नाही राहिला गं. दामिनी म्हणाली, हो ना, लांडगा आला रे आला अशी गत झाली आहे माझी. आता मी खरं जरी बोलले तरी कोणालाच खरं वाटणार नाही. पद्मिनी म्हणाली, मग आता काय करायचं गं दामिनी, मला तर साहेबांना भेटायची खूप इच्छा आहे. मग दामिनी म्हणाली, आयडिया, आणखीन एक आयडिया सुचली ताई. मी आईला फोन करते आणि आपण दादाला त्याच्या घरी बोलवून घेऊ, आपण दोघी तिथे जाऊ. मग दामिनीनं आईला फोन केला, आईला सगळा प्लॅन समजावून सांगितला आणि आता आईसुद्धा दामिनीच्या प्लॅनमध्ये सामील झाली, कारण तिला खूपच घाई झाली होती सून आणायची घरामध्ये. आणि आईने केला विशालला फोन. आता एकाच वेळी दामिनीसुद्धा लाईनवर होती आणि विशालसुद्धा. आणि आई म्हणाली, विशाल अरे जरा घरी येतोस का रे? विशाल म्हणाला, आई काय झालं? आई म्हणाली, अरे पुन्हा माझं डोकं दुखायला लागलंय रे खूप. विशाल म्हणाला, आई तू तुझ्या गोळ्या घेतल्या नाहीस का सकाळच्या जेवणानंतरच्या? आई म्हणाली, घेणारच होते रे मी गोळ्या, पण काय आहे ना, गोळ्याचं पाकिटच संपलं आहे, तर तेवढं तू घेऊन येतोस का बाळा, खूप डोकं दुखतंय रे, असं आई थोडीशी विवळली. आणि विशाल म्हणाला, अच्छा गोळ्यांचं पाकिट संपलंय का, मग मी एक काम करतो, कॉन्स्टेबलला पाठवतो गोळ्या घेऊन, तो येईल वीस मिनिटात. आई म्हणाली, विशाल अरे कॉन्स्टेबल कशाला, तू स्वतः ये ना, मला तू आणलेली गोळी पाहिजे. विशाल म्हणाला, आई गोळी मी आणली काय आणि कॉन्स्टेबलनं आणली काय, परिणाम एकच होणार आहे. आई मला खूप कामं आहेत इथं. आई थोडी इमोशनल होत म्हणाली, विशाल आता आईपेक्षा खूप जास्त काम आहे का रे तुला? आईसाठी इतकंही नाही करणार तू? आईपेक्षा जास्त महत्त्वाचं काम आहे हो ना? विशाल म्हणाला, आई अगं खरंच काम आहे आणि मी ड्युटीवर आहे, मी कॉन्स्टेबलसुद्धा पाठवलं नसता ड्युटी सोडून, पण काय आहे ना, तू मला महत्त्वाची आहेस म्हणून मी इतकं तरी करतोय, नाहीतर नकोच. मी सरळ मेडिकलवाल्याला फोन करतो आणि एक्स्ट्रा पैसे देऊन घरपोच औषध द्यायला सांगतो.
आणि इतक्यात फोनवर पद्मिनी शिंकली तसं दामिनीने पद्मिनीचं तोंड दाबलं आणि विशाल म्हणाला, आई तुला सर्दी पण आली का? आई म्हणाली, हो रे, सर्दी पण आली आहे मला. विशाल म्हणाला, मग ठीक आहे, सर्दीची औषधंसुद्धा पाठवायला सांगतो. आई म्हणाली, विशाल तूच ये ना. आणि विशाल म्हणाला, आई मी खरंच आलो असतो जर तुला खरंच सर्दी झाली असती आणि खरंच तुझं औषधाचं पाकिट संपलं असतं तर, कारण दोन दिवसांपूर्वीच मी दोन एक्स्ट्रा पाकिटं आणून ठेवलेली आहेत तुझ्या औषधांची, आणि आजपर्यंतच्या इतिहासात तुझं औषधाचं पाकिट कधीच संपलेलं नाही, नेहमी शिल्लक असतं. आणि ॲडव्होकेट दामिनी, तुमच्याविषयी तर काय बोलू मी, खोटेपणाच्या सगळ्या लिमिट क्रॉस केल्या तुम्ही. तुम्ही तर ॲडव्होकेट होण्याच्या अगोदरच खोटं बोलण्याचं दुकान उघडून बसलेला आहात. खोटं बोलून आरोपी सोडवण्याचा धंदा जोरात चालणार तुमचा. पण तुमच्या या भूलतापांना इतर लोक बळी पडतील, मी नाही, समजलं? माझ्या साध्या भोळ्या आईला जर पुन्हा तुझ्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलीस ना तर लक्षात ठेव. चल ठेव फोन. असं म्हणून पुन्हा फोन केला तर याद राख, मला उल्लू बनवता, पोलिसांशी खोटं बोलता. आणि आता पद्मिनी म्हणाली, साहेब माझ्याशी तरी बोला ना, मला भेटायचं आहे तुम्हाला. विशाल म्हणाला, जिथं तू तुझ्या भावाची बाजू घेतलीस तिथेच सगळं संपलं. मला गुन्हेगार आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणारे, त्यांची बाजू घेणारे सुद्धा आवडत नाहीत, मग तू असो किंवा माझी सख्खी बहीण. असं म्हणून विशालने फोन कट केला. बाप रे, काय करायचं या विशाल साहेबांचं, नुसता प्रलय होते. कायद्याने यांचे हात बांधले होते म्हणून ठीक, नाहीतर काही खरं नव्हतं एकेकाचं. आणि आता दामिनी आणि पद्मिनी एकमेकींकडे खूपच तोंड पाडून बघितलं आणि दामिनी म्हणाली, मला आता वाटतं की तुम्ही त्याच्याशी भेटण्याचा नाद सोडून द्या. पद्मिनी पुन्हा रडत म्हणाली, नाही दामिनी, मला भेटायचं आहे त्यांना आज. दामिनी म्हणाली, मग माझ्यासोबत यावं लागेल, हा बुरखा घालून. मी शेवटचा प्रयत्न करणार आहे. आणि आता पद्मिनी म्हणाली, ठीक आहे चल. आणि दोघीही पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. बुरखा असल्यामुळे त्यांना कोणीच ओळखलं नाही. आणि विशाल त्याच्या खुर्चीत नव्हता. त्याचा मोबाईल, त्याचं घड्याळ त्याच्या टेबलवरच होतं आणि आतून ओरडण्याचे आवाज येत होते. साहेब सॉरी, पुन्हा असं बोलणार नाही, साहेब चुकलं माझं, साहेब माफ करा, असं म्हणत तो मुलगा माफी मागत होता. आणि विशाल रागात म्हणाला, तुझ्या बापानं आम्हाला नोकरी लावली का? तुला आम्ही तुझ्या बापाचे नोकर वाटलो का?
आम्हाला बोलशील? तू आमची नोकरी घालवशील? अजून नीट मिसरूड फुटलं नाही तुला आणि माज दाखवतोस का? आमची लायकी काढतोस? पोलीस तुझ्या घरी पाणी भरणारे नोकर वाटले का तुला? चल लाव फोन तुझ्या बापाला, आणि तुझी तयारी असेल तर तुझ्या बापाच्या बापाला सुद्धा बोलव. तुझ्या जितक्या पिढ्या झाल्या तितक्या सगळ्या पिढ्यांना खाली बोलव आणि घालवून दाखव नोकरी माझी. आता असं म्हणून एक सणसणीत कानाखाली वाजवली विशालनं त्या मुलाच्या. तसं त्या मुलानं दोन्ही मांड्यामध्ये हात पकडला आणि खाली बसला. बहुतेक त्याची ओली झाली होती. विशाल त्याच्याकडे चुटकी वाजवून बोट दाखवत म्हणाला, आतापर्यंत तू बहुतेक माझ्यासारख्याच्या नादी लागला नाहीस आणि माझ्यासारखा तुला कोणी भेटला नाही, म्हणून तू पोलिसांना हलक्यात घेतोस. पण यावेळी तुझा सामना झालाय इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्रींशी. नाव नीट लक्षात ठेवायचं. आता मला बघायचंच आहे की तुझा बाप तुला सोडवण्यासाठी काय करतोय. आणि बाहेर हे ऐकून पद्मिनी खूप घाबरली. तिची ही पहिलीच वेळ होती पोलीस स्टेशन बघायची. आणि पद्मिनी म्हणाली, दामिनी अगं हे काय होतंय, इतके का आवाज येतात रडण्याचे? दामिनी म्हणाली, तुमचे साहेब आतमध्ये प्रसाद वाटत आहेत. आणि हे ऐकून पद्मिनी आणखीनच घाबरली. आणि दामिनी हळूच तिच्या कानात म्हणाली, अजूनही तुम्हाला भेटायचं आहे का तुमच्या साहेबांना? आणि अजूनही तुमचा पक्का निर्णय आहे ना त्याच्याशी लग्न करण्याचा? आणि पद्मिनीने एक आवंढा गिळत म्हणाली, हो. इतक्यात पाटील म्हणाले, बोला काय काम आहे? आणि दामिनी म्हणाली, आम्हाला तक्रार करायची आहे. पाटील म्हणाले, कोणाची तक्रार करायची आहे आणि तक्रार काय आहे? आणि दामिनी म्हणाली, इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री यांच्या विरोधात तक्रार करायची आहे आणि त्यांनी एका मुलीला प्रेमात फसवलं आहे याबद्दल तक्रार करायची आहे. आणि हे ऐकून सगळेजण शॉक झाले आणि उभा राहिले. पाटीलच्या हातातून तर पेनच खाली पडला, इतका तो दचकला होता. आता नेमकं हे ऐकलं विशालनं आणि तो म्हणाला, वॉट? तसे पाटील म्हणाले, ओ बाई तुम्ही काय बोलताय ते कळतंय तुम्हाला? दामिनी म्हणाली, मला चांगलंच कळतंय की मी काय बोलते. या माझ्या ताई आहेत आणि तुमच्या इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्रींनी यांनी यांना लग्नाचं वचन दिलं. त्यांच्यासोबत फिरले, पिक्चर बघितला, त्यांना स्वप्न दाखवली गोड गोड बोलून, आणि आता लग्नाला नाही म्हणत आहेत. आता तुम्हीच सांगा, ही फसवणूक आहे नाहीतर काय?
आणि आता विशालने कमरेवर हात ठेवला आणि नकारार्थी मान हलवत दात ओठ खाऊन म्हणाला, दामिनी काय करू मी तुझं? आणि पाटील अग्निहोत्री साहेबांची बाजू घेऊन म्हणाले, हे बघा बाई, आमचे साहेब असे नाहीत, ते स्वच्छ चारित्र्याचे आहेत, तुमचा काहीतरी गैरसमज झाला. आणि दामिनी म्हणाली, माझ्याकडे पुरावे आहेत, हे बघा, हे लॉकेट बघा, हे तुमच्या साहेबांनीच माझ्या ताईला दिलं होतं प्रेमाची निशाणी म्हणून, यामध्ये त्यांचा फोटो आहे की नाही बघा. तसं विशाल आणखीन घाबरला आणि पटकन तिच्याजवळ आला आणि तिच्या चेहऱ्यावरचा बुरखा त्यानं ओढला आणि दामिनीला पाहून सगळे शॉक झाले. आणि विशाल मनात म्हणाला, या बिंडोकने तर सगळंच सांगितलं इथं. आणि पाटील म्हणाले, साहेब दामिनी बोलते ते खरं आहे का? आणि विशाल म्हणाला, पाटील हे सगळं खोटं आहे, तुम्ही तिचं काहीही ऐकू नका. पाटील म्हणाले, पण साहेब या लॉकेटमध्ये तर तुमचा फोटो आहे आणि सोबत एक मुलगीसुद्धा आहे आणि हा पुरावा आपण ग्राह्य धरतो, मग काय करू, तक्रार लिहून घेऊ की नको? दामिनी म्हणाली, तुम्ही त्यांना काय विचारता, तुम्ही माझी तक्रार लिहून घ्या. हे असं कुठे वागणं झालं का? आधी गोड गोड बोलायचं, वचनं द्यायची आणि नंतर तोंडही पाहायचं नाही म्हणायचं. आता हे सगळं पद्मिनी शांत बसून ऐकत होती, पण खूप घाबरली होती. आणि पाटील थोडे हसून म्हणाले, मग ज्या मुलीला साहेबांनी फसवलं आहे तिचा चेहरा तरी दाखवा आम्हाला. आणि दामिनी पद्मिनीच्या चेहऱ्यावरचा बुरखा काढायला जाणार इतक्यात विशालनं तिचा हात पकडला आणि म्हणाला, गप्प बस, अजिबात तिचा बुरखा काढू नकोस. आणि दामिनी म्हणाली, का? आता तुझा आणि त्यांचा काही संबंध नाही असं म्हणालास ना तू, मग दिसू दे ना सगळ्यांना त्यांचा चेहरा. तुम्हाला काय फरक पडतो इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री साहेब? आणि आता विशालला काय बोलावं हे समजतच नव्हतं. तो हळूच म्हणाला, हे बघ, इथं कसल्याही टाईपचे लोक आहेत, गुंडसुद्धा आहेत, तिचा चेहरा इथं ओपन करू नकोस. एकतर तू इथे तिला घेऊन आलीस अशी, ते यायला नको होतंस, तुला माहीत आहे मला हे चालत नाही. दामिनी म्हणाली, का का चालत नाही तुला? पण त्यांना चालतंय ना. आता विशालला दामिनीचा राग आला. त्यानं सगळ्यांकडे एक नजर फिरवली. सगळे त्याच्याकडेच बघत होते आणि गालात हसत होते. आता अग्निहोत्री साहेबांचं गुलदस्त्यात असलेलं प्रेम प्रकरण दामिनीने ओपनच करून टाकलं होतं. दामिनी म्हणाली, पाटील साहेब तुम्ही घेताय ना आमची तक्रार? हे बघा, तुम्ही असं आमची तक्रार टाळू शकत नाही. आणि पाटील हसून म्हणाले, साहेब काय करू तुम्हीच सांगा. आणि आता विशालने सरळ दोघींच्याही हाताला पकडलं. दामिनीचा हात त्यानं मनगटाला पकडला आणि जरा सैल पकडला होता, पण पद्मिनीचा हात मात्र त्यानं बोटात बोटे गुंफूनच घट्ट पकडला होता आणि दोघींनाही पोलीस स्टेशनच्या बाहेर घेऊन गेला.
आणि त्या पकडलेल्या हाताकडे मोरे मॅडम, पाटील आणि कदम खूप आश्चर्याने बघत होते आणि गालात हसत होते आणि एकमेकांना पाहून डोळे मिचकावत होते. आणि पद्मिनी मात्र त्याच्या त्या आवेगपूर्ण स्पर्शानं खूप खूप शहारून गेली होती. बुरख्याच्या आत लाजत होती आणि गालात हसत होती. आता वकील मॅडमने तर त्यांचं काम चोख पार पाडलं, पण आता बघूया भावी मिसेस अग्निहोत्री इन्स्पेक्टर अग्निहोत्रींचा राग कसा घालवतील. बघायला विसरू नका पुढचा एपिसोड. Thank you.